तर नमस्कार मित्रांनो, आज परत आपण नळेगावला आलो आहे. आज 16 डिसेंबर 2025. तर नळेगावचा पूर्ण बाजार तुम्हाला दाखवणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ काय नाही. नेक्स्ट पार्ट आपला लवकरच येईल. शेवटपर्यंत नक्की बघा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
सांगा.
42 म्हणलं की.
42, 43 खोटे झाले. काही 32, 33, 35च्या मध्ये आहे का?
नाही नाही, 38ला देऊ.
आहे 35.5 घ्या.
नाही नाही, 38ला देऊ.
पहिले ना हाय मग द्या, गवळा माल हाय म्हणून घेऊला ना आम्ही बी. दूध देईल तर नंतर देईल, गुदगुल्या होतील. हा उजवीकड वासरू आहे, हलगट आहे.
37ला देतो.
35.5 देतो.
नाही,
नाही नाही, 35.5.
म्हणा
हा जाऊ द्या.
37ला कमी.
नाही, दोघाचे विरोध द्या, 35.5 घ्या. हा हा घ्या.
37.
35.5. 36 ला 250 कमी. आई हा औषध नाही मामा.
37ला कमी नाही म्हणाला.
लगीन झाले का तुमचं? म्हणून हटना गेला. हा द्या 36 ला 250 कमी. 36 ला 250 कमी द्या. आ बाय आहे का? आय द्या 36 ला 250 कमी मामा.
नाही नाही, 37ला.
पैसे नगदी रोख जाग्यावर. हा.
नाही नाही.
आय
37.
36 ला 250 कमी.
नाही नाही.
हा का बोक करून देतो.
नाही नाही.
36 ला.
बालाजी धोंडीराम लव्हे, राहणार निटूर, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. गावरानपैकी आपली. आता दुसरा नाही. चांगले, 3-3 लिटर दूध दिले. हा हा, एक 8 ते 10 दिवस शिल्लक आहेत. हा. आपण सांगला लाव 62. 4-2 हजार कमी इकडे तिकडे. 8600588453. काय म्हणलो? चांगला आहे, बरा आहे प्रतिसाद.
माझं नाव मिथिलेश कुलकर्णी, गाव नळेगाव, नळेगावचे प्रॉपर. दावण असते आपले दर मंगळवारी. आज 5-6 वर्ष झाला दावण आहे. या म्हशीची 95,000 किंमत सांगता. मुर्रामधून आहे, वासरू वाघार आहे. दुधाला 4-4 लिटर आहे. हा, तिसऱ्या ना असं ती वाघार, तिची किंमत तिसऱ्या नाही. हा, तिची 1.35 सांगतोय. हा, दुधाला 6-6 लिटर, 6-6 लिटरची बांधी.
बघून घ्या. हट. हिचे 1,65, 1,65,000. सहा दात वगारा दुसऱ्यानं.
दुधाला कशी आहे?
दुधाला पहिल्यानं 5-5 लिटर दिली, आता सहाची असेल.
नंबर सांग.
माझा नंबर, मोबाईल नंबर आहे 9637863183. आपल्यापाशी गॅरंटेड म्हशी मिळतील, भाकड पण मिळते 4 महिने, 5 महिने, 6 महिन्याची आणि दुधावरल्या पण मिळतील. आणि बाजार नळेगावचा दर मंगळवारी असतो.
बाजारबद्दल सांगा जरा.
इथे बैलाचा, म्हशीवाचा, पुन्हा शेळ्याचा सर्व प्रकारचे बाजार इथे भरतात.
प्रत्येक मंगळवारी.
दर मंगळवारी असतात. ठीक आहे, काही हरकत नाही.
जर कोणी फोन करून आला तर भाव कमी जास्त?
तुमच्या चॅनल मार्फत आल्यावर 2-5 हजार रुपये कमी करून देण्यात येईल.
हा, 75,000 म्हणले.
हाँ,
75.
देने की तुमको 65 को दी गई क्या?
मगो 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 मग कशी राहते जरा.
व्यवहार कडाला येऊ असं करा.
हा,
65,000 को दो.
72.5 को
अरे देने का बोलो जी.
देने का बोल जी खंजी रख वही तो दिखना पड़ेगा नहीं.
66 को.
नहीं जी नहीं.
हाँ, करेंगे 66,000 को.
नहीं जी, 72.5 को.
कितने को देने का है?
72 को, 72 को.
हाँ, लो कम 70 को.
नहीं, ऐसा नको मगो.
हाँ, लो बोल रहा हूँ मैं.
नहीं जी, 72 को भला 71 को, 71 को.
क्या बोल रही फाइनल? फाइनल क्या देने का? हाँ, 500 कम 70 को दे रहे क्या? लो भाई ने कोई.
नहीं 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 नहीं, 71 को.
हाँ, लो 32 70 लो. लो बोलो 70,000. लो 70,000 बोलो मैं.
नहीं जी नहीं जी.
लो. हाँ, यूट्यूब पे है, यूट्यूब पे है, यूट्यूब पे.
हाँ हाँ, सही बात है.
70,000 को 70,
ए धीरे 70 500 ला जाऊ दे. हा
70,000 ला.
नंबर द्या. हा या 9764563212.
नाही काय परवडणार नाही, काय नाही.
सोडाला बारीक आहे हो, सोडाला पक्का नाही.
72ला देतो बाबा.
मोठे होत्या तर.
मामा खरं द्यायचं म्हणा.
खरं द्यायचं 72ला देतो.
52,000 रुपये द्यायची.
आहे नाही 52.
हा, मग केवढ्याला द्यायची?
नाही. 52ला कुठं 60ला मिळते का म्हैस? सुहास कसं
या गटाचं नाही खाली काय करावं काय मी?
गड्डा त्याचे आणि दिवस आहेत आणि 10-12 दिवस आहेत दिवशी आणि
सोडा बरं तर.
बघा, दाखवा काय वात आहे का काय आहे, काही सध्या पाहिजे नाही म्हणजे.
दुधाला पलवून अडीच अडीच दिले.
हा सर.
हम्म.
अरे बाबा, लहानपणापासून सांभाळायचे पैसा असे काय आदरंड घेतलेलं आहे. एवढं वासरू होतं वर्षात तवा घेतलेलं आहे, वर्षाच वासरू होतं.
पैसे काय आता मग द्यायचे का नका का हातात रुपये घेऊन फिरायची?
आई <laughs> मागा की.
म्हणलो की 52,000 रुपयाला द्या.
बाबांना होईना.
मग केवढ्याला उद्या दादा खऱ्याने एवढ्याला झालं तर द्यायचे, नाही तर नाही म्हणा बरं म्हणे.
एक हाताला देतो म्हणा.
अहो तसलं म्हणू का हो, 60 म्हणून काम बनणार बघा.
आणि म्हणलं हो. नाही, एक हाताला देतो.
नको.
खात्री जनावर आहे का बट्टेला असेल तर माघारी आणून सोडायचा. हा, खाली आणि तिचे दिवस आहेत बाबा, आणि 10-12 दिवस आहेत तिचे.
म्हैस आपली आहे का तिची आहे?
माझं नाव श्रीधर गजेंद्र भोसले, राहणार दगडवाडी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
गाव नाही
हा दावण आहे.
तुम्ही
हा म्हैस दगडवाडीची आहे.
दुधाला कशी?
दुधाला 4.5 4.5 आहे.
किती सांगू?
हिचे 95 सांगला.
95 द्यायची?
हा 95 सांगला. द्यायचं काय माहिती देऊ की जमून.
कोणती आहे?
दुसरी दोघं ती आहे.
ती कोणाच्या जातीची?
हे गावरानचं आहे आपले. हा दूध याला 3.5 3.5 लिटर दूध आहे.
किती आहे ना ताई?
ही चौथ्या नाही.
तिची किती सांगू?
हिची होय 65 चांगला.
असं.
हा
नंबर सांगा तुमचा.
9850693990.
कोणी जर फोन करून आला तर कमी जास्त होणार.
हो, कमी जास्त करून देऊ की.
काय म्हणते नळेगावचा बाजार?
नळेगावचा बाजार काय ताईट आहे सध्या, मासेवाचा बाजार आहे.
किती जनावर आले तर बाजार?
जनावर हा भरपूर आहे, जनावरचं काय बाजार मोठा लट बाजार आहे, त्याला काय करायचे. आठवडी बाजार आहे मंगळवारचा. हा
जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध बाजार आहे.
जिल्ह्यामध्ये काय पार लातूर जिल्ह्यात महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे बाजार. हा नळेगाव म्हणजे एक नंबर नळेगाव बाजार आहे.
कुठले व्यापारी इथं?
बाई, आता जिल्ह्यातून बाजार येते पार दुसऱ्या जिल्ह्यातून. हा कर्नाटक, आंध्रा, कर्नाटक सर्व जिल्ह्यातून. हा.
नाव सांगा भैया.
नाव गणपती मोहन बदरगे, शेंद, तालुका निलंगा.
तालुका?
हा, एकच आणली.
एकच आणली का? शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
कोणती म्हैस आहे, गावरान आहे?
गावरा नाही.
किती नाही?
तिसऱ्या नाही.
दुधाला कशी?
4 लिटर.
बारीला?
हा, एका बारीला 4.
गावणी?
हा, आता हजार आली.
किती सांगू?
1 लाख सांगलो.
घ्यायची?
90.
90.
हा.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
ए पाटील, माझा नंबर, मोबाईल नंबर सांगा हो तिकडे.
काय म्हणते नळेगावचा बाजार?
बाजार नाही गावचा चांगला आहे.
लातूर जिल्ह्यात एक नंबर हेच आहे का?
हा, तिकडे आहे का? 9657.
36 59 29.
Irshad Shaikh, Sugaon, Chakur, जिल्हा लातूर. क्रॉस मुरा इथे आहे दोन. हा दुसऱ्या ना आहे घराची. अडीच अडीच दूध देते आहे. हा, अडीच अडीच. हे आहे वासरू वगार आहे. हा, वगार आहे वगार. हा, याचे 51,000, 45 पर्यंत द्यायचे. 7028206549, सुगाव. नळगावचा बाजार आता आम्ही शेतकरी आहेत, आम्हाला तर काय माहिती. हा नाही, येतो कधी मध्ये, पण हे घेतल्यापासून पहिल्यांदाच आली. इसके 51,000.
51,000.
हाँ।
कौन सा?
क्या ये है?
तो बहुत खूबसूरत दिख रहा बछड़ा.
खूबसूरत तो है, वगैरह है.
फिर बहुत बोल रहे तुझे
नहीं, बहुत बोल रहे हैं तो कम जितने कम.
कितना है?
अढ़ाई अढ़ाई, 2.25 जो है.
अरे अरे, 2.25.
हाँ, 2.25, अढ़ाई. हाँ.
क्या चल
ते काय
काय चीज?
सुगाव.
बालाजी बाबराव एरंडे, अजनी, श्रीरामफळ. मुरा जातीचे. दुसऱ्या नाही. दुधाला चांगले. हा, 5 लिटर. 90,000, 90,000. द्यायचे 80 बसतो.
दीपक राजेंद्र माचवे, नळेगाव. हा, दावण आपलीच. व्यापारी. चार आहेत. हिचे गाभण आहे, 8-10 दिवस यायला आहे. नागपूर आहे. हा, दुधाला 4-4 दिलेली आहे. टायमाला 4 लिटर, दोन टायमाला 8 लिटर. हिचे 71. हा, हिची 8 महिन्याची गाभण आहे. जातीला नागपूर. तिने बी 7-7 दूध दिलेली आहे. 7-7 दिलेली आहे. हिचे 60,000. हा, हिचे 71,000. येलेली आहे, खाली हलगट दिली आहे. 4-4 दूध दिलेली आहे. गावातलीच घेतलेली आहे आपण. आता येऊन 4-5 दिवस झाले. 71.
हिचे 55. महिना सव्वा महिना झाले हळजून. अडीच पाऊन तीन, अडीच पाऊन तीन दूध आहे.
हा, 85.
80 झाले, 85 म्हणून.
कोणी म्हणलं 80 झाले? कोण म्हण? हा, बरं, 82. हा.
60च्या मध्ये आहे का वरी आहे?
अरे, 60ला आणि 65ला नाही, असं नाही म्हैस काय.
हा.
असं कसं काय मग? भाव करून घ्या की.
भाव करून मागला मी इथं, चिंता टँकर नाही गेला.
हाय? हा.
बोल रे सलीम, बोल.
भाव करून घ्या, भाव करून द्या.
हा.
भाव करून घ्या.
हा, सोडा म्हैस.
भाव करून
म्हैस सोडा. दाखवा, हा, बघा. इकडे वळ, इकडे, इकडे, इकडे वळ, इकडे वळ, इकडे वळ. थांब, थांब, थांब रे, थांब जरा, जरा थांब. हा, बघ. दाखवा, बघा, कशात कमी आहे सांगा. असं का बरं? हा? कस नाही रे, म्हैस बी लागते ना खाली.
10 दिवस अजून टाइम.
हा, असं का बरं? पुन्हा भाव करून, का भाव करून मागा, द्या घ्या. मग कोण देऊ का तुम्हाला असं तर? 60ला आणि 65ला कोण देईल?
ये मैं मजाक नहीं कर रहा, ये रुपये लगा दे. ये रुपये को होती क्या भाई?
किती म्हणा मला सांग की. काय म्हणाला? हा.
ह्या रुपयाला द्या म्हणून.
काय, काय? हा, आहे, नाही, नाही.
हे म्हणलं, ह्या रुपयाला घ्या, दिले तर म्हणलो.
कोणतं? आहे नाही, तिथं बी नाही. नाही, नाही.
फार उघड सांगा, दाखवून उघड करू नका.
नाही, नाही, नाही.
कशाला उघडं करायचं?
आहे नाही, उघडं करू नका, उघडं करू नका. नाही, नाही, नाही. हा, उघडं करू नका. उघडं करून, आज म्हैसचा भाव करून घ्या की तुम्ही, एवढं कळलं का? म्हैस कोणती आहे ती? आई, म्हशीला किती दम आहे बघा ही. त्या म्हशी कसं दम म्हशी?
किंमत किती म्हणलं?
हा?
किंमत?
85 म्हणाला. हा? मागा. मागा. मागा की. कुणी मागा, त्याला काही तर काही करावं लागेल.
माझं झालं.
तुमचं बघा असलं तर. मग तुम्ही सरका बाजूला. तू सरका, तुम संपल्या सगळ्या. आय. आज्ञा आहे, मागाय सोडून देऊ नका, दुसरं काय ते बोललो. हा?
तिकडं. आमचा रुपया.
सोडा. सोड, सोड, सोड तिला, सोड. सोड.
खाली रुपयाला द्यायचे.
सोड. म्हैस कशीला खाली आहे, म्हैस दिली म्हैस आहे आजोबा का ती? हा. ती म्हैस कसली आहे बघून मग घ्या की पुन्हा. तिचा भाव करून द्या, मी काय तुम्हाला एक माझ्या मनावर घ्या म्हणालो का तुम्हाला? सगळ्याच्या मनावर घ्या. हा? सगळ्याच्या मनावर घ्या की बरोबर.
बरं, म्हैस बी कोणती आहे ती? हाय?
हा, सडाला कशी आहे?
सडाला तिच्या कुण्या गोष्टीला कमी आहे का बघा. वड पुढे, वड इकडे, वड वड वड. 85. बघा कसे काय चांगल्यावर म्हैस घे घे घे. हा काय मग केवढा घेतोस तर केवढ्याला?
लकडीच लावूच.
हा मला दाखव, त्याला का दाखवलास? मला दाखवलास होय की ते पुन्हा का तो मला दाखव रे तू.
नाही, ते त्यांचा विचार करावा लागेल ना.
हा.
तुम्हाला कमी मागायचं नजर द्या.
नाही रे, नाही नाही, वेळ माहितला असतो तर ते त्यानं कोणकडे मागितलंय?
म्हणा. आपल्या घरात निकायचं म्हणा.
त्यानं का लावलं भाव? मग त्यानं कोणती किंमत करायला आणि तो कोणती किंमत करायला?
मागला नजर आहे. होय.
नाही, जास्त नजर हा, जास्त नजर घ्या जास्त.
हा.
हा,
हा.
म्हैस इथंच होत्या बघा. हा हा, मग इथंच होत्या म्हैस.
लय लांब गाणं. किती द्यायची घ्या.
आहे नाही हट असं का? खेळला दिसत कसं मागू यायचं? हात घालून बघ, तुला बघायचं असेल.
हात घालत घालत त्याला एकदम ते बरं काय झेपली खाते कोका लांब दे मामी.
हात नाही, हात नाही.
जपली खाते हातात बी जमत नाही.
एक एक बार हात असं करते बरं का.
जपली खाते हातात बी. उघड उघड बोला का.
क्या है पक्का क्या बताना नहीं पटेल नहीं, वो नहीं दिखाना, वो दिखाते दिखाने वाले को दिखाना
हा,
ठिकाणी ठिकाणी काय मागून मागून साडी केलं मागणार दुसरं काय करते.
फाइनल फाइनल भैंस ये रुपये को नहीं मिलेगी। लोका का क्या तो मिलेगा, लोका इस ये रुपए को बहुत जो
ए ए,
बहुत जण मागले, लय जण मागले.
मेरे मत मागणार.
हा, लय जण मागले ते.
अभी इनके हाथ को आया ना रुपया।
अजून माझ्यापाशी फक्त 100 नोट येऊन गेली फक्त.
आता 500 यायची अजून. लांब दे मग.
इथे इथे
नाही तुमचा हात घालून सुद्धा मागितले केवढ्याला माहिती का?
मागू दे, मागू दे, मागू दे. तिला वासरू सोड, वासरू सोड, वासरू सोड तिथं.
85. तुझ्या वाटते का अजून?
ते 85 म्हणला.
आपली उद्या धावण्यावर माणसं.
चार थान बरोबर पडेल तिची. हिला 3 लिटर दूध आहे बघ.
पैसे काढून.
हा, अर्थ माहित नाही का? 3 लिटर दुधामध्ये होणार टायमाला हिला. तुझ्या मला 3 लिटर थेंब थेंब पैसे ठेवून अजून धंदा बी. हा, अर्थ 30 लाख घेण्याबद्दल काय
खरंच गिऱ्हाईक आहे.
म्हणून सांगू, म्हैस मध्ये 3 लिटर थेंब कमी घ्यायचं ते जबाबदार मी. बरं, बांधीव करून दिला, कधी खोटं केलं का?
हा, तेच मला की मग.
हा, 3 लिटरची 5 देऊ.
हो, जाऊ दे.
हा,
तरी घेईल लगेच.
निम्याला कुठे देतं कोण? देत नाही. देना देना.
50ला कोणी
नाही, देना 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 देना. कशी मिळते? भाव करून घ्या की. 3 लिटरची बांधच की, 3 लिटरची बांधच, त्याचा वाद नाही काही. आज त्याच्या मायला 3 लिटर बांधे करून दिलो की मी का तसं दिलो का मी काय?
अडीच देव टायमाला देव.
हा.
अडीच देव.
आज 3 लिटर पक्का दूध. तुम्ही दुधाबद्दल हिची चिंता बी करू. चार थान बरोबर कर, चार थान बरोबर कर. सोड जरा, सोड हिला. हो, सोड जरा हिला, सोड सोड हिला, हिला जरा सोड अशी. ए पोरा, हिला सोड जरा, हिला सोडून वर जरा, जरा सोडून वर तो थोडा आधी हिला. हिचे 70,000. तिसऱ्या नाही. दुधाला 3 लिटरची बांधीच ते संग. हा, 3 लिटर कमी दिली तर वापस घेतो म्हैस. इकडची कमी आहे दूध हिला, 2 अडीच 2 लिटर दूध आहे हिला.
कोणी जातीची म्हैस आहे?
हे शिंगावा प्युअर गवळाऊ. हा.
हिची किती चांगलं?
हिचे 50 सांगला, 50.
आणि पलीकडची?
पलीकडे 85 सांगला पलीकडची.
गावरान आहे.
हा, गावरान म्हैसा 85 सांगला. तिची बांधी 5 लिटरची करून देतो. हे दुसरी आण आहे. 5 लिटरची बांधी करून देतो, दुसऱ्याला म्हैस आहे. प्रत्येक बाजारी असतो मी, तर दावण असते माझी प्रत्येक बाजारी. 45 वर्षाला धंदा करतो मी. नामदेव भागुराम गाडी, सुगाव, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
तिसरी पिढी आहे आमची व्यापारात. आजोबा केले, वडील केले, आम्ही करावं आता. गावरान, मुरा, शिंगाळू, पंढरपुरी बी आणतो. म्हशी आता पाच आहेत. हो. हा, ह्याला 3-3 लिटर दूध आहे, 6 लिटर दोन टाइम. वासरू हाले आहे. याची किंमत 75. हो, 6 लिटरची गॅरंटी. त्याचे 95. हे चार चार काढलेली आहे, चार चार काढलेली आहे, चार चार. गाभण आहे. आता एक दोन दिवसात हळद. मागितल्यास कमी जास्त होईल काही. सांगायला 95 सांगायला. हे 15 दिवस झाले हळदून. वासरू हाले आहे. दूध द्यायला 6 लिटर सध्या, 3-3. हो, त्याची किंमत 75, 75, 75.
हे 16-17 दिवस झाले अजून. 3.5 3.5 द्यायले. वासरू हल्या आहे, हल्या. ह्याचे 85. हो, आपलीच आहे. त्याला एक महिना झाले अजून. हो, त्याचे पण 81 म्हणाला. 7 लिटर दूध चालू आहे. 7 दोन टाइमचं. हो, 3.5 3.5. हा, याचे 81 सांगायला, 81. हो, पाच आहेत सध्या इथं. पाच आणला घरी, चार पाच आहेत. घरला बी पण भेटतात म्हशी. बाजार काय, आम्ही 8 दिवसाला चार पाच म्हशी आणतो, म्हशी विकताव. चांगला बाजार आहे. हो, आठवडी बाजार आहे. हा, भरते भरते, मंगळवारी मंगळवारी.
दिनेश महेंद्र गंगापुरे. हा, आठवडा चाकूर. हा, आपले दावण ही. पाच म्हशी तर. हा, प्रत्येक बाजार आहे. मंगळवारी. हा, हिला दूध आता 3-3 चालू आहे. 65,000 किंमत आहे. गावरान म्हैस. हा, दूध काढून पैसे. हिचे 75. 10 दिवस टाइम आहे. हिनं 4.5 दिले मालकापाशी. 4-4 ची गॅरंटी हिची. हा, बोला की.
हिची किती बोलली?
75 म्हणलं, कमी जास्त करून देऊन टाकू समोर आल्यावर. हिचे 65. ही पण गाबणी.
हिची कशी आहे दुधाला?
हिनं 3.5 3.5.
पलीकडची?
तिला 2-2 चालू आहे, येईल ती.
जवळ जवळ.
हिला 40,000.
40,000.
हम्म.
पलीकडे?
हिचे 85.
ती कशी आहे दुधाला?
तिला 4.5 आहे.
4.5.
हम्म. गावराना. येईल आहे ती. चल.
कशी आहे दुधाला?
तिला 3-3 चालू आहे. 65,000 किंमत आहे.
एवढंच आहे का झालं की?
तेव्हा तिकडे दोन आहेत अजून.
ती पण तुमची आहे?
हम्म.
जवळ जाऊन सांगा समोर.
5-5 लिटर दूध आहे गावातल्या. 90,000 भाव आहे गाबणी. 5-5 लिटरची गॅरंटी. 90,000 भाव आहे. दूध काढून पैसे द्या. ही गेलेली आहे, 5 दिवस झाले येऊन.
मला मारतो.
पोटाखाली वगैरे आहे. हिला 75,000 किंमत आहे. हम्म.